नाशिक शहर जिल्हा काँग्रेस पक्ष शहरमध्ये वाढत्या डेंग्यूच्या रुग्णांची संख्या काँग्रेस काँग्रेसच्या अध्यक्ष आकाश छाजड यांच्या वतीने आयुक्त जिल्हा डेंग्यूची प्रतिकृती नाशिक महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. नाशिक शहरामध्ये साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव झपाट्याने वाढत असून डेंग्यूचा मोठा उद्रेक झाला आहे. मागील मे महिन्यात डेंग्यूचे तेहतीस रुग्ण आढळले होते, तर जून महिन्यात त्याची संख्या एकशे एकसष्ट वर पोहोचली होती. आता डेंग्यूच्या रुग्णांच्या संख्येत झपाट्याने वाढ होऊन या जुलै महिन्यात दोनशे नागरिकांना या आजाराची बाधा झाली आहे आणि रुग्णांची संख्या वाढतच चाललेली आहे. ही चिंतेची बाब आहे. नाशिक शहरातील आरोग्य व्यवस्था डगमगीत झालेली आहे. पावसाळ्याची नुकतीच सुरुवात झाली आहे, त्यामुळे नियमित धुरळणी फवारणी होत नसल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. पावसाचे पाणी उपस्याल साचते, त्या भागातील पाण्याचा निचरा होण्याची नितांत गरज असताना पाण्याचा निचरा होत नाही, तसेच साचणाऱ्या कचऱ्याचे व्यवस्थापन, त्यामुळे डेंग्यूचा प्रादुर्भाव झपाट्याने वाढत आहे. शहरातील रुग्णांमध्ये इस्यूच्या विळख्यात लहान मुले, महिला मोठ्या प्रमाणावर येऊन त्याचा आकडा वाढत चालला आहे. त्याचे आरोग्य धोक्यात आल्याचे चिन्ह दिसून येत आहे. त्यामुळे नाशिक शहरातील सर्वसामान्य जनता हैराण झाली आहे. नाशिक महानगरपालिकेने सदरील परिस्थितीची गांभीर्याने दखल घेऊन ठोस पावले उचलावीत व तातडीने प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात याव्यात. अध्यक्ष आकाश छाजड, राहुल दिवे व सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
आ, गेल्या तीन चार दिवसापासून आपण सगळेजण आपल्याच माध्यमातून, मग वर्तमानपत्र असेल, इलेक्ट्रॉनिक माध्यम असतील, या माध्यमातून आपल्या आपल्या निदर्शनास आलं असेल की गेल्या चार दिवसामध्ये या शहरामध्ये किमान चारशे डेंग्यूचे पेशंट ऍडमिट झालेले आहेत. आणि या या पेशंटमध्ये मॅक्झिमम लहान मुलांचा जास्त समावेश आहे. हा डेंग्यूचा प्रसार ज्या पद्धतीने होतोय आणि त्याचा परिणाम जो लहान मुलांवर जास्त होतोय तो अत्यंत गांभीर्याने घ्यायला पाहिजे. महाराष्ट्राच्या सरकारला जरी काही घेणं देणं नसलं तर हे दायित्व नाशिक महानगरपालिकेचं, महानगरपालिकेच्या प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष घालून हे डास मच्छर घालवण्याकरता फवारणी केली पाहिजे, धूर फवारणी केली. आम्ही कोणावर ताशेरे ओढायला आलेलो नाही, परंतु ही गंभीर बाब, हा डेंग्यूचा जो प्रसार ज्या पद्धतीने नाशिक शहरामध्ये होतोय तो अतिशय गंभीर आहे. मला तुमच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाच्या वतीने आज शहर काँग्रेस कमिटीच्या सर्वांच्या वतीने महानगरपालिकेच्या आयुक्तांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलंय की ताबडतोब या मच्छरांना, या डेंग्यूच्या आजारावर ताबा मिळवण्याकरता, त्यांना तो डेंग्यूचा प्रसार कमी होण्याकरता जे उपाययोजना कराव्या लागतील त्या ताबडतोब करावा असं काँग्रेस पक्षाच्या वतीने निवेदन दिलंय. अन्यथा हे आंदोलन जनमानसाचं होईल आणि मग महानगरपालिकेमध्ये सामान्य जनता खरेखुरे मच्छर घेऊन येतील आणि मग महानगरपालिकेला जाग येईल. म्हणून आज हे निवेदन आम्ही शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने दिले.
त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की ताबडतोब प्रशासनाला अ, प्रशासनाच्या लोकांशी बोलून याच्यावर काय उपाययोजना करण्यात येतील, याच्याकरता त्वरित पावलं उप उचलले जातील असं माननीय आयुक्तांनी आम्हाला आश्वासित केलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.